आता मी माहिती सांग सगळं. मी राजू परमेश्वर जगताप, राहणार भांडेगाव, तालुका जिल्हा हिंगोली. मी माझ्या हळदीसाठी मल्टीप्लेक्स नावाचं काय आहे काय म्हणतात?
मल्टीप्लायर नावाचं टॉनिक किंवा
टॉनिक वापरलं, त्याच्यामुळे माझी हळद अशा पद्धतीनं आहे. हळदीची कळा, त्याच्यानंतर हळदीच्या पानाची जाडी, वाढ अशा पद्धतीची आहे. हे मल्टीप्लायर खूप चांगल्या प्रकारचं टॉनिक आहे आणि हे याचा साईड इफेक्टसुद्धा काही नाही. त्याच्यामुळे हे सर्व शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजेत. याचे माझ्या हळदीची फुटवे, माझ्या हळदीची खालची जाडी अशा पद्धतीने प्रत्येक हळदीला 2-4 2-4 फुटवे ही खालून आलेली आहेत. यामध्ये एकही असा हळदीचा भाग नाही की तिला फुटवा आलेला नाही, अशी एकही हळदीचं खोड नाही. ही 1 एकर शेतीत लागवड केलेली आहे हळदीची या ठिकाणी.
वापरून सांग.
सर्वांनी हे
एकर.
एका एकरात प्रयोग करायला पाहिजेत. एकरभर लाव जर असेल तर अर्धा एकर करून पाहायला पाहिजेत यावर्षी, म्हणजे पुढच्या वर्षी त्याचा आपल्याला पूर्ण शेतीत वापर करता येईल.